नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विकी पाटील, खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी बांधवांनो, व्हिडिओ बनवायचा मुद्दा असा आहे की आज आपल्या चॅनलला चाळीसगावचे प्रख्यात व्यापारी बुरा शेठ यांच्या दावणीला एकच नंबर क्वालिटीचे वासरं पण आणि कामाच्या जोड्या पण आलेल्या आहेत. मित्रांनो, जर कोणाला घ्यायचं असेल तर त्यांचा जो ॲड्रेस आहे मित्रांनो, नागद रस्त्याला यांची प्रॉपर दावण असते. बाजार शनिवारचा असतो, पण नागद रस्त्याला त्या ठिकाणी यांची प्रॉपर दावण असते. या ठिकाणी तुम्हाला चांगल्या क्वालिटीच्या बैलजोड्या आता आलेल्या आहेत मित्रांनो. आजच त्यांच्या जोड्या आलेल्या आहेत, पाहू शकता आपण. क्वालिटी पहा, व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करण्याचा प्रयत्न करा. हे पहा मित्रांनो, गोऱ्यांची क्वालिटी पहा, एक नंबर, एक सारखी, एक रंगी, एक शिंगी, गोमनई बट्टा आणि बोवरानी. मित्रांनो, अशा क्वालिटीच्या या ठिकाणी जोड्या आलेल्या आहेत. बाकी आदत वासरं पण आहेत, कामाच्या जोड्या पण आहेत, पाहू शकता. बाजार शनिवारचा असतो, पण त्या ठिकाणी यांची प्रॉपर दावण असते. नागदर्शाला कोणी विचारा मित्रांनो, नागदर्शाला यांची तोंडावरच दावण आहे आणि यांना कॉन्टॅक्ट केला तर तुम्हाला हे ॲड्रेस वगैरे व्यवस्थित सांगतील ते. पाहू शकता, ही जी जोडी दिसते मित्रांनो, ही कामाची जोडी. फक्त किमती वगैरे आहेत मित्रांनो, ते तुम्हाला कॉलवर सांगणार आहेत ते, कारण भरपूर जोड्या आहेत आणि आदत वासरं पण आहेत, तर प्रत्येक ती जोडीची किंमत सांगायला भागणार नाही. तुम्ही तिथं जाऊन समक्ष तुम्हाला जी जोडी आवडत असेल तिथं स्क्रीनशॉट मारा आणि नंबरवर त्यांना पाठवा आणि सांगा की आम्हाला ही जोडी घ्यायची म्हणून. क्वालिटी पाहू शकता तुम्ही, जोडी खूपच चांगली मित्रांनो. त्यांचा व्यवहार पूर्ण बाजारामध्ये एक नंबर आहे. बुरा शेठ खूप प्रख्यात व्यापारी, तुम्ही त्यांचे आपल्या चॅनलला बरेच व्हिडिओ पाहिले असतील. तर जर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर लवकर जा मित्रांनो, कारण जोड्या एक नंबर आलेले आहेत. आजच त्यांची गाडी आलेली मित्रांनो. क्वालिटी वगैरे पाहू शकता तुम्ही, संपूर्ण जोड्या या कामाची गॅरंटी असलेल्या आहेत मित्रांनो या साईडला. आणि बाकी समोर ते आदत वासरं पण आहेत. क्वालिटी पहा मित्रांनो, एक नंबर आहेत मित्रांनो, कामाची गॅरंटी असलेल्या. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, ज्यांना जोड्या वगैरे घ्यायच्या असेल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा मित्रांनो. जोडी तुम्ही पाहू शकता, आजच जोड्या आलेल्या आहेत. संपूर्ण जोड्यांची क्वालिटी एक नंबर आहे मित्रांनो, एक रंगी एक शिंगीत एकदम एक सारख्या जोड्या आहेत आणि शेतकरीला परवडेल अशा किमतीच्या जोड्या त्यांनी आणलेल्या आहेत मित्रांनो. पाहू शकता, पूर्ण दावण भरलेली, प्रॉपर दावण असते मित्रांनो. बाकीचे लोक काय करता, शनिवारचा बाजार समजूत मध्ये येत नाही, पण मित्रांनो त्यांची प्रॉपर दावण असते. बाजार शनिवारचा राहिला तरी त्यांच्या दावणीला नेहमी जोड्या असतात. तुम्ही नेहमी जा त्या ठिकाणी, तुम्हाला नेहमी त्यांचे सौदे वगैरे पाहायला भेटेल. नेहमी त्या ठिकाणी शेतकरी वगैरे खरेदीसाठी येत असतात. पाहू शकता आपण, क्वालिटी वगैरे चांगली मित्रांनो. तर तिथं समक्ष जा, तुम्ही खरेदी करा. व्यवहारामध्ये चॅनलच्या माध्यमातून झाले तर 100% व्यवहारामध्ये कमी जास्त करणार आहेत ते. पाहू शकता जोड्या वगैरे तुम्ही, एक सारख्या जोड्या आहेत मित्रांनो, दिसायला एकदम सुंदर, कामाची गॅरंटी असलेल्या. तर मित्रांनो, व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, ज्यांना जर जोड्या घ्यायच्या असेल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा मित्रांनो. ही पहा, ही जोडी पण किती छान आहे, एक नंबर रुबाबदार जोडी मित्रांनो, शेतकरीला पुरवडेल अशा किमतीच्या जोड्या आहेत मित्रांनो. पाहू शकता आपण, व्हिडिओ पूर्ण पहा तुम्ही. व्हिडिओमध्ये तुम्हाला जी पण जोडी आवडेल तिचा स्क्रीनशॉट मारा आणि व्हॉट्सअपला पाठवा मित्रांनो, सांगा त्याची किंमत वगैरे ते आपल्याला कॉलवर सांगतील. जय जवान, जय किसान.